नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऊस पिकामध्ये येणाऱ्या खोडकिडीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, कृषी समृद्धी युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, खोडकीड ही ऊस पिकामध्ये येणारी अत्यंत महत्त्वाची कीड आहे आणि ही कीड तापमानामध्ये वाढ आणि आर्द्रतेमध्ये घट झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या ऊस पिकामध्ये आलेली दिसत असते. मित्रांनो, खोडकिडीमुळे आपल्या ऊस पिकाचं जवळजवळ 20 ते 30% उत्पादनामध्ये घट येत असते आणि साखरेच्या उत्पादनामध्ये जवळजवळ 10 ते 15% आपल्याला या ठिकाणी घट आलेली पाहायला मिळते. या किडीच्या वाढीसाठी पोषक वातावरणाचा जर विचार केला तर हलकी जमीन, कमी पाणी, जास्त तापमान आणि कमी आर्द्रता या वातावरणामध्ये ही अळी झपाट्यानं वाढत असते. मित्रांनो, आपल्या राज्यात या किडीचा प्रादुर्भाव अडसाली ऊसामध्ये जुलै ते ऑगस्ट या महिन्यामध्ये आणि तसंच सुरू ऊसामध्ये फेब्रुवारी नंतर मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो. खोडकिडीचा प्रादुर्भाव ऊस उगवणीपासून ते मोठी बांधणी करेपर्यंत म्हणजेच कांडी तयार होईपर्यंत आपल्याला आढळत असतो. किडीची ओळख करायची झाली तर ही कीड ऊसामध्ये हिरव्यागार आणि खालच्या दिशेने वाकलेल्या पानावर पुंजक्यामध्ये पहिल्या रात्रीमध्ये 400 अंडे आणि दुसऱ्या रात्रीमध्ये 125 अंडे 2 ते 3 पुंजक्यामध्ये घातलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या अळीची अंडी अवस्था ही 3 ते 6 दिवसाची असते. त्यानंतर यामधून अळी बाहेर पडते. अळीच्या अंगावर नारंगी रंगाचे पट्टे असतात. ही अळी रात्रीच्या वेळेस कोवळ्या पानावर आपली उपजीविका पूर्ण करत असते. अळीची अवस्था ही जवळजवळ 22 ते 31 दिवसाची असते. त्यानंतर ही अळी कोश अवस्थेमध्ये जाते. पूर्ण वाढ झालेली अळी कोश अवस्थेमध्ये जाण्यापूर्वी खोडाच्या मधून जमिनीच्या वर 4 ते 10 सेंटीमीटरच्या अंतरावर त्या ठिकाणी छिद्र करून पतंग बाहेर येण्यासाठी मार्ग मोकळा करून खोडाच्या आत कोश अवस्थेमध्ये जात असते. त्यानंतर कोश अवस्था ही जवळजवळ 5 ते 9 दिवसाची असते आणि त्यानंतर पतंग तयार होतो. तसंच पतंग अवस्था ही जवळजवळ 5 ते 9 दिवसाची असते. तर मित्रांनो, खोडकिडीचे लक्षणं. खोडकिडीची अळी रांगत किंवा लटकत खोडापाशी जाते आणि खोडाच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये खोडाच्या मऊ पेशींवर आपली उपजीविका भागवत असते. त्यानंतर खोडामध्ये शिरून उगवणाऱ्या कोंबांनाही 7 दिवसामध्ये खाऊन टाकते. त्यामुळं 12 ते 18 दिवसाच्या नंतर आपल्याला पोंगेमर पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपल्या ऊस पिकामध्ये पोंगेमर लागणं चालू झाली की आपण समजून चालायचे की त्या ठिकाणी खोडकीड लागलेली आहे आणि पोंगा जर ओरडा तर तो सहज उपसून येतो आणि त्याचा उगीर वास येत असतो. या किडीमुळं नुकसान झालेलं पीक हे जवळजवळ विरळ विरळ आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असते. म्हणजे आपला ऊस जो आहे तो पतला झालेला पाहायला मिळत असतो. तर मित्रांनो, या किडीचे नियंत्रण आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे तर आपण यामध्ये पारंपरिक पद्धतीनं तसंच या ठिकाणी यांत्रिक पद्धतीनं आणि रासायनिक पद्धतीने आपण खोडकिडीचं नियंत्रण करायला पाहिजे. तर मित्रांनो, यामध्ये पारंपरिक पद्धतीचा जर विचार केला तर ऊसाची लागवड खोल सरीमध्ये जर केली तर या ठिकाणी खोडकिडीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी मदत होत असते. तसंच सुरू हंगामी ऊसाची लागवड वेळेवर जर केली तरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला ऊस पिकामध्ये येणाऱ्या खोडकिडीचं नियंत्रण करण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, आपण आपल्या ऊसामध्ये जर पाचट आच्छादन केलं तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपल्या पिकामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी मदत होत असते. कारण आपण आपल्या पिकामध्ये जर पाचट आथरून जर टाकली तर त्या ठिकाणी आळीला खोडापाशी जायला अडचण निर्माण होते आणि त्यामुळं खोडकीड नियंत्रण होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, ऊस पिकामध्ये 1 ते 1.5 महिन्यानं म्हणजे जवळजवळ 6 आठवड्यांनी आपण आपल्या पिकामध्ये जर बाळ बांधणी जर केली तर या ठिकाणी आपल्याला खोडकिडीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी चांगली मदत होत असते. बाळ बांधणी केल्यामुळं ऊसाच्या खोडावर आळीनं केलेलं जे छिद्र आहे हे ओल्या मातीनं बुजून जाते आणि त्यामुळं त्यामधून येणारा जो पतंग आहे तो येऊ शकत नाही आणि तो आतच मरून जातो आणि त्यामुळं पुढे येणाऱ्या ज्या अळीचा जो अटॅक आहे तो आपल्याला नियंत्रित करण्यासाठी चांगली मदत होत असते. बाळ बांधणीमुळे ऊस पिकामधील 30 ते 40% खोडकिडीचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येतो. तसंच मित्रांनो, 2 पाण्याच्या पाळ्याचं अंतर जर आपण कमी केलं तर त्या ठिकाणी आपल्याला खोडकीड नियंत्रित करण्यासाठी चांगली मदत होत असते. मार्च ते मे महिन्यामध्ये पाण्याची कमतरता हेच आपल्या खोडकिडीसाठी महत्त्वाचा घटक असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या पिकामध्ये 2 पाण्याच्या पाळ्यामधील जे अंतर आहे हे कमी करून घ्यायचं आहे. तसंच ऊस पिकामध्ये ज्वारी, मका, गहू या पिकाची आंतरपीक म्हणून निवड करण्याऐवजी त्यामध्ये आपण कांदा, लसूण, कोथिंबीर, पालक या पिकाची जर आपण आंतरपीक म्हणून जर निवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला खोडकीड नियंत्रित करण्यासाठी चांगली मदत होत असते. जोमदार वाढ व अधिक फुटवे येणाऱ्या वाणाची आपण या ठिकाणी निवड करायला पाहिजे. यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या पिकामध्ये येणारी खोडकीड नियंत्रित करण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच यांत्रिकी पद्धतीने जर विचार केला तर यामध्ये आपल्याला ऊस लागवडीनंतर 1 महिन्यानं आपल्या ऊस पिकामध्ये आपल्याला एकरी 5 कामगंधे सापळे आपल्याला लावून टाकायचे, त्यामुळे आपल्याला पतंग नियंत्रित करता येतील. मित्रांनो, रासायनिक पद्धतीनं प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक उपाय आपल्याला या ठिकाणी करता येत असतात. तर सर्वात आधी लागवडीवेळी आपण आपल्या पिकाची बेणे प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, यामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन 200 मिली प्रति 100 लिटर पाण्यामध्ये टाकून आपले जे बेणं आहे हे 15 मिनिटं आपल्याला त्या ठिकाणी भिजून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याची लागवड जर केली तर नक्कीच आपल्याला मागील बेण्यामध्ये आलेले जे खोडकिडीचे कोश असतील हे आपल्याला इथं कव्हर करण्यासाठी चांगली मदत होईल. तसंच आपण जो देत असलेला जो बेसल डोस आहे या बेसल डोस मध्ये ट्रायॉन एकरी 8 किलो या प्रमाणात जर टाकलं किंवा फिप्रोनिल 0.6% 8 किलो या प्रमाणात जर दिलं तर नक्कीच आपल्याला खोडकिडीचा प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी चांगली मदत होऊ शकते. तसंच मित्रांनो, या किडीचा प्रादुर्भाव दिसणं चालू झाल्याच्या नंतर क्लोरोप्लस सायपर म्हणजे ब्लॅकबेट 75 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी किंवा क्लोस्मार्ट 750 ग्राम प्रति एकर या प्रमाणात 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून आपण याची ड्रेचिंग करायला पाहिजे. तसंच फवारणी करायची झाली तर फ्लोरिना म्हणजे फिप्रोनिल 5% 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण याची फवारणी करावी, तरी सुद्धा आपल्याला खोडाळी नियंत्रण करण्यासाठी चांगली मदत होऊ शकते. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण जर आपल्या पिकामध्ये येणारी खोडाळीचं जर नियंत्रण केलं तर आपल्याला चांगली मदत होऊ शकते. तर मित्रांनो, धन्यवाद.